नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सतरा सप्टेंबर, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय. तर मित्रांनो, आता परत आपला जुन्या जागेवर हा बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. अं, पाण्याचं चिखल असल्या कारणाने अं, तर शेडमध्ये गेटच्या समोर बाजार भरत होता. आता परत या जुन्या जागेवर बाजार भरायला लागलेला आहे. तर अं, आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला शेतकऱ्याच्या पण काही आपण म्हशी दाखवणार आहे शेतकरी बाजारातील, आणि काही व्यापारी आहेत इथे छोटे मोठे व्यापारी, त्यांच्या पण आपण म्हशी दाखवणार आहे. आणि लागण म्हशींचा मित्रांनो स्पेशल व्हिडिओ येणार आहे, तो तुम्हाला संध्याकाळी पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि जुना मार्केट आणि मीना मार्केटचे मित्रांनो दुधाच्या म्हशींचा स्पेशल स्पेशल व्हिडिओ येणार आहे, तो पण तुम्हाला ते उद्या व्हिडिओ पाहायला भेटतील. आज फक्त तुम्हाला शेतकरी बाजार आणि लागण म्हशींचा आपण व्हिडिओ दाखवणार आहे. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. आणि ज्या कोणाला आपला व्यापार असेल मित्रांनो, आपला म्हशींचा खरेदी विक्रीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकायचा असेल तर माझा नंबर दिलेला आहे, तर याच्यावरती तुम्ही मला व्हिडिओ पाठवू शकता. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे आजचा.
चल.
सोलारची का भाऊ?
हा, जनेल जनेल दात.
जनलेली का? किती दूध चालू आहे?
तुला का सहा सहा लिटर कच्चा चीक आहे.
सहा सहा लिटर कच्चा चिक चालू आहे. अरे वा. तर मित्रांनो जनलेली सहा, फक्त तीन दिवस झाले का जणायला?
तिला जनाला अजून. हा, प्युअर जंगलची म्हैस आहे, काठीवाड.
काठियावाड जंगलची म्हैस आहे. तर मित्रांनो प्युअर काठियावाड जंगलची म्हैस असणार आहे. सहा सहा लिटर फक्त तीस <clears throat> तिसरा दिवस आहे मित्रांनो आज, आणि सहा सहा लिटर चिक चालू आहे तिला. किती किंमत आहे भैया?
तिची तीन लाख.
दीड लाख रुपये.
हा.
काही मागितलं की इथं बाजारमध्ये?
हा, मागितले.
<clears throat> किती मागताय?
एक तीस, एक पंचवीस.
एक तीस एक वीसचे मागताय का? कोण गावचे आपण?
केंद्रून.
इंदुरूनचे आहे का?
हो.
नंबर सांगा बरं तुमचा.
नव्वद एकवीस एकाहत्तर तेवीस चौदा.
बरं बरं. किती वेताची?
ही दुसऱ्या येतामध्ये चार दात पाडली बघ ती.
फक्त चारच जाते का?
थोड वाढली.
तर मित्रांनो फक्त चारच जाती बघू शकता तुम्ही. झालं झालं झालं. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. कोणाची होई? आपली आहे का? कोण गावची आपण?
लोंढा नाला.
लोंढा नालाची आहे का? काय किंमत वगैरे?
दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये आहे का? बरं. तर मित्रांनो गीर जातीची बघू शकता तुम्ही, दोन लाख रुपये सांगायला किंमत आहे.
दुपारी घेणार म्हणून तुला असं गुण सांगून दिली. तूने दूसरा भी दिखा, तेरा सब देना पर नहीं, तेरा सब दे पैसा पर, सब पैसा पर देना तेरा पर जो भी देंगे.
वैसे हमको उधर आपकी गाड़ी एक हफ्ते से नहीं बता, एक हफ्ते से थोड़े आपलं का बुवा बाई ना.
भैया, काय नाव आपलं?
सुभाष पवार.
नंबर सांगा बरं तुमचा.
सत्याऐंशी सहाशे चौसष्ट नव्याण्णव आठ पंधरा.
बरोबर. कशी चालली दुधाला?
दुधाला चालेल ना वीस लिटर. वीस लिटर, दहा लिटर.
वीस लिटर चालेल का? दहा दहा लिटर का? बरोबर. तर मित्रांनो, दहा दहा लिटर चालणारी म्हशी बघू शकता तुम्ही.
सहा दहा ते
फक्त सहा दाती का? दुसऱ्यामध्ये आहे का?
दुसऱ्यामध्ये.
तर मित्रांनो, फक्त सहा दाती आहे आणि दुसऱ्यामध्ये टॉप क्वालिटीची म्हैस आलेली आहे मित्रांनो. कधी कधी अशी येते बाजारामध्ये.
कोणी कसं ना.
आणि आपलं लोंढा नालाचे मित्रांनो जेवढेही अं, अं, व्यापारी मित्रांनो, छोटे व्यापारी ते, अं, पण त्यांचं कसं आहे मित्रांनो, खाली म्हशी घेतात एक एक लाखा रुपयाच्या आणि त्या म्हशी त्या लावून मग तोलावर आल्यावर विकता मित्रांनो. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. तर तुम्हाला आपण दुधाच्या म्हशी दाखवणार आहे. अरे वा, खेचो शेट खेचो. जनी क्या शेठ ये?
जंगी अभी टीके वाली रात को जनेल है.
रात को जनी है क्या? क्या बोल रहे शेठ इसके?
इसके पंचानवे.
पंचानवे बोल रहे क्या? पंचानवे हजार. कैसी चलेगी दूध को ये?
दूध में चौदह लीटर.
दोनों टाइम का?
हाँ, पहला में मैंने बारह लीटर दूध दिया मालक के धनी के वहाँ.
ऐसे है क्या? पहले में बारह लीटर दूध दिया है, अभी चौदह चलेगी. तर मित्रांनो, पंच्याण्णव हजार रुपये सांगायला किंमत वगैरे आहे.
पाडली के तले पाडली है.
पाली की तळले पाली.
हाँ.
अभी बाजार में किसी ने मांगा कैसो?
हाँ, मंगे सत्तर हजार.
बाजार में बोली लगी? सत्तर की मांग रहे क्या? अपना नंबर बोलो शेठ.
नव्वद ग्यारह बावीस छप्पन चौऱ्याण्णव.
हम्म इसका बाप का नाम <laughs> नाम बोलो शेठ अपना. वस शेख वसीम.
शेख वसीम.
तर मित्रांनो, जर कोणाला म्हशी घ्यायची असतील तर संपर्क वगैरे करू शकता. एक एक नंबर चीज आहे आज,
अरे चीज है वो. हाँ, पूरी मंडी घूम लेना, पूरी मंडी.
ऐसी नहीं मिलेगी.
हाँ, पूरी मंडी पे आवाज है इसको. हाँ.
मग ते पुरी दावण आपली ना शेठ?
बोल क्या भाई.
तर मित्रांनो, ही पूर्ण दावण त्यांची जी, जर कोणाला खरेदी करायची असेल तर संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. आता पुढं पण काही आहेत मित्रांनो म्हशी दुधाच्या, त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहे.
काका, काय किंमत आहे म्हशीची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार आहे का? कोण गावची आपण?
धरणगाव.
धरणगाव. किती दिवस झाले जाण्याला?
त्याने वीस बावीस दिनची.
वीस बावीस दिवसाची आहे का? किती दूध आहे आता हिला?
त्याला दोन टाईम सात लिटर.
दोन आहे म्हणजे सात लिटर आहे का? बरं, नंबर वगैरे आहे का तुमचा?
हां, अठ्ठ्याण्णव तेवीस एकोणचाळीस छत्तीस नव्वद.
बोला. हं? आता इथं काय मागितली का बाजारमध्ये?
मागताय.
किती मागताय?
बावन्न त्रेपन्न.
आपल्याला कितीपर्यंत द्यायची?
साठ पासष्ट.
साठ पाच देऊन टाकायची का? एकदम सुखाने ना आरामाने दूध काढून दिली.
पंच्याहत्तर.
तर मित्रांनो पंच पंच्याहत्तर हजार सांगायची किंमत आहे. चालेल. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. बा बाजारात तुम्हाला भरपूर म्हशी पाहायला भेटणार आहे. आता सध्या मित्रांनो बाजार एकदम फुल असा भरतोय. तोलावरची का हो?
तोलावरती.
अरे वा, तोलावर आहे. तर मित्रांनो तोलावरची मोठी म्हशी आहे.
तोलावरती.
किती किंमत आहे बाबा म्हशीची?
किती? एक लाख पंचवीस हजार.
एक लाख पंचवीस हजार. कोण गावची आपण?
बिलाडी.
बिलाडीची आहे का? बरं. किती जाव्याची?
हे तिसरं दाखवा.
हा तिसऱ्यामध्ये का?
हा, तिसरं.
जनल्यावर किती दूध देते?
ती एक एका म्हणजे सात.
एका टायमाला सात लिटर देते का?
सात.
बरं. इथं बाजारामध्ये मागितलं का कोणी?
हा, मागताय.
किती मागताय?
ऐंशी नऊची मागताय.
आपल्याला किती द्यायची?
आपली वर हिंमत.
एक लाखाच्या वरती द्यायची आहे का?
हां,
बरं बरं. नंबर आहे का बाबा तुमचा?
हो.
बोला.
पंच्याण्णव पंचेचाळीस एकसष्ट नव्याण्णव चौदा.
हम्म? नाव काय तुमचं?
मोहनी राम पाटील.
बरं, चालेल बाबा. तोलावर आहे का ही पण? कोण गावची आपण? पारोड्याची आहे का? काय किंमत वगैरे? किती किंमत आहे हो काका म्हशीची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये का? तर मित्रांनो एक चाळीस सांगायला किंमत आहे, पारोड्याची आहे. बरं. हे तर मागितलं का बाजारमध्ये?
मग मग
कितीला मागताय?
मग ते वीस बावीस
एक वीस एक बावीसला मागताय का?
आहे ना.
तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता. आता काही पुढे तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटणार आहे, तर तुम्हाला दाखव दाखवणारच आहे आपण. इकडे काही दुधाच्या म्हशी तुम्हाला पाहायला भेटतील. अं, सध्या बाजारामध्ये म्हशी येत आहे मित्रांनो, शेतकरीच्या पण येत आहे आणि व्यापाऱ्यांच्या पण आहे. अं, सहसा तुम्हाला बाजारामध्ये पंच्याहत्तर टक्के व्यापारी पाहायला भेटतील, अं, वीस पंचवीस टक्के तुम्हाला शेतकरीच्या म्हशी पाहायला भेटतील. मित्रांनो, जर बाजारात यायचं असेल तर बिनधास्त येऊ शकता.